समडोळी ते सांगलीवाडीकडे जाणाऱ्या मार्गावर रस्त्यावर पडलेले पुस्तक घेण्यासाठी गेलेल्या तरुणाला मोपोड दुचाकीने पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील अमोल शिवलिंग राजमाने हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. सदरचा अपघात हा मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी चेतक पार्श्वनाथ आवटी वयवर्ष सदतीस राहणार करंदवाडी याने SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकीस्वार किरण पुरंदर टोपगे राहणार समडोळी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चेतक आवटी हा त्याचा मित्र जखमी अमोल राजमाने हे दोघेजण आपापल्या गाडीवरून समडोळी ते सांगलीवाडीकडे जाणाऱ्या रोडवरून निघाले होते. कानुबाई फार्म हाऊस जवळ रोडवर पुस्तक पडल्याचं दिसल्याने अमोल याने त्याची मोटारसायकल थांबवून पुस्तक घेण्यासाठी गेला होता आणि यावेळी संशयित किरण टोपगे हा त्याच्या ताब्यातील मोपेड दुचाकी क्रमांक एम एच दहा डी एफ पस्तीस चौपन्न वरून भरधाव वेगात आला आणि अमोल याला जोराची धडक दिली. या अपघातात अमोल राजमाने हा गंभीर जखमी झाला आहे. त्याच्या मोटारसायकलचं नुकसान झालं आहे. अपघातानंतर अमोल याला उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी अमोल याचा मित्र चेतक आवटी यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांनी त्याच्या फिर्यादीवरून संशयित दुचाकीस्वार किरण टोपगे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Samdoli.